मग आपल्या आयुष्याचा नाश करू नका, बरोबर. आता जन्माला आलेला प्रत्येक जीव प्रत्येक जीव हा सुखासाठी धडपडतोय. महिला मंडळ, सुख पाहिजे ना, प्रत्येकजण सुखाच्या मागं आहे ना, पण सुख मिळते का? सुख मिळते का पुरुष मंडळी? नाही मिळत. तुम्हाला कारण सांगतो बघा. नियतीला दिवस गेले, नियती नियतीला दिवस गेले, नियती बाळांत झाली आणि तिला जुळी मुलं झाली. जुळी, जुळी म्हणजे सारखीच, दोन्ही सेम. एकाचं नाव सुख, एकाचं नाव वा वा, असं बोलत जायचं. एकाचं नाव सुख आणि एकाचं नाव दुःख. दुःख लय मोठ्याने बोलणार रे, लय दुःख आहे का तुला? <laughs> चला, सुख आणि दुःख. आणि ते सुख दुःख हे दोन्ही मुलं मोठी झाली जरा आणि खेळायला गेली, खेळायला ग्राउंडमध्ये गेली खेळायला. आता सगळी मुलं कोणासोबत खेळणार? कोणासोबत? सुखासोबत. कारण दुःख कोणाला पाहिजे का? दुःख पाहिजे का? मग सगळे कोणासोबत खेळणार? सगळे सुखासोबत खेळायचे. दुःख आपल्या एकटा साईडला बसला रडत, त्यासोबत कोणीच खेळा नाही हो. दुःख गेला घरी आईपाशी आणि रडायला लागला, आई माझ्यासोबत कोणीच खेळत नाही ग, माझ्यासोबत कोणी खेळतच नाही. आई काय म्हणली माहिती का त्याची, दुःखाची आई, मीच तुझ्यासोबत नाही तर दुनियाचं काय घेऊन बसला. म्हणजे दुःखाची आई सुद्धा दुःखासोबत, पुरुष मंडळी दुःखासोबत नाही. मग ते दुःख लईच रडायला लागलं ऐकनीच. मग आईने काय केलं, सुखाला बोलवलं आणि दुःखालाही बोलवलं, एकत्र केलं आणि काय केलं, दुःखाचे कपडे सुखाला घातले आणि सुखाचे कपडे दुःखाला घातले आणि खेळायला पाठवलं. आता कोणासोबत खेळतील? दुःखासोबत, कारण त्याच्या अंगावर कपडे कोणाचे? सुखाचे. दृष्टांत इथंच संपला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, आज आपण वरून सुखी आहे आणि आतून वरून सुखी आहे टाळकरी म्हणजे आतून दुःखी आहे महाराज. हो, वरून सुखी महाराज, सगळं वरून. कोणालाही विचारा तुम्ही कसं काय आहे? बरं आहे. बरं म्हणजे पस्तीस टक्के. पोराला विचारा कसा काय गेला पेपर? बरा गेला. बरा म्हणजे बरा म्हणजे पस्तीस टक्के काठाव पास. कारण तो वरून सुखी आतून दुःखी आहे महाराज. मग सुख जर पाहिजे असेल, सुख जर पाहिजे असेल तर तुकोबाराय उपदेश करतात की बाबा रे आपलं हित कशात येते पा, आयुष्याचा नाश करू नका. मनुष्य जन्म सारखं सारखं नाही, एकदाच आहे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. विठाल विठाल.
विठ्ठला विठ्ठला.
हो, कारण जन्माला आल्यानंतर आपण आपलं काम केलं पाहिजे. टाळकऱ्यांनी टाळ वाजवला पाहिजे, गायकांनी गायन केलं पाहिजे, महाराजांनी कीर्तन केलं पाहिजे, ज्यांनी त्यांनी त्याचं काम योग्य पद्धतीने केलं पाहिजे ना महाराज. हां, कारण मनुष्य जन्म सारखा नाही. हो, आणि माणसाने कसं वागलं पाहिजे? चांगलं वागलं पाहिजे महाराज, चांगलं वागलं पाहिजे. हो, आता चांगलं माणूस कधी वागतो? संगत चांगली असेल तर चांगलं वागतो ना. संतांची संगत पाहिजे. संत कोणाला म्हणतात? संत जे जगले जगासाठी, जगतात जगासाठी आणि जगतीलही, त्यांना काय म्हणतात? संत म्हणतात महाराज. जगाच्या कल्याणा देह कष्टविती परोपकारी. हो, आणि याच्या पुढं जाऊन सांगतात की जन्म मृत्यू हा देवाच्या हातात आहे. तुमचा जन्म कुठं होणार तुम्हाला माहिती होतं का? मृत्यू कधी होणार माहिती आहे का? पण जन्म आणि मृत्यूचा मधला जो काळ आहे तो आपल्या हातात आहे ना. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं कोणाच्या हातात आहे? कसं कर्म करावं कोणाच्या हातात आहे? हां, त्याच्यात तीन स्टेज आहे पहा, बालपण, तरुणपण, म्हातारपण. आता बघा, बालपण हे आई वडिलांनी केलेल्या संस्कारावर अवलंबून आहे. हो, आई वडिलांनी. आणि मी तर नेहमी एक वाक्य सांगतो बघा, बंगला घेता नाही आला तरी चालेल, गाडी घेता नाही आला तरी चालेल, जमीन घेता नाही आली तरी, पण मुलांना चांगले संस्कार लावल्याशिवाय मरू नका. हो, आणि संपत्तीपेक्षा संतती महत्वाची, ध्यानात घ्या. हो, संपत्ती तुम्ही कितीही कमवा, पण संतती जर मूर्ख निघाली तर तीच संतती पुढं कुटुंब उद्ध्वस्त करते. म्हणून संततीला जरा चांगले संस्कार लावा महाराज. त्याच्यावरती तरुणपणे स्वतःच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे. तरुणपण स्वतःच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे ना. हो, आणि तरुण मुलांना मी सांगतो, चांगले कष्ट करा, मोठे व्हा, लग्न करा. लग्नाचं तर लय अवघड झाले महाराज आता, लय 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 अवघड महाराज. लग्नाचं बोलायचंच नाही. ते मायका काय बघतं, मा झालं लग्न. <laughs> ते आजी म्हणते हा म्हणतो याचं झालंय का? झालंय म्हणून ते एवढ्या मोठ्याने बोलते. <clears throat> लग्नाचं लय अवघड महाराज. हो, लग्न फक्त दोनच गोष्टी जमतात आता, दोन, जमिनीचा तुकडा आणि पगाराचा आकडा, या दोन गोष्टीवर लग्न जमतात आता, नाहीतर लय डिमांड बाबा आता. हो. पण इथे इथं तरुण मुली जर आल्या असतील महाराज, तर त्यांना मी लहान भावासारखं एक सांगतो, नक्की ऐका. हो, तुम्ही मुलगा पाहताना सुंदर बघू नका, लय पैशावाला पण बघू नका, लय पगारावाला पण बघू नका, लय जमिनीवाला पण बघू नका. मुलगा बघताना फक्त निर्व्यसनी बघा, तुमचं आयुष्य सुखी झाल्याशिवाय राहणार.
हां, निर्व्यसनी बघा, मस्त पन्नास एकर जमीन आहे, पन्नास हजार पगार आहे, पण तो रोज तो दारू पिऊन येत असेल, काय उपयोग आहे का? अहो गेला ना पैसा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो. आणि तरुण पोरांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, ज्याचं लग्न जमत नाही ना त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे, रामाला सुद्धा लग्न करण्यासाठी शिवधनुष्य उचलावं लागलं, त्याशिवाय सीता भेटली का? धनुष्य उचलावं लागलं ना. बरं, सीतेला मिळवण्यासाठी किती राजे महाराजे आले होते, कॉम्पिटिशन कमी होतं का? लई ना कॉम्पिटिशन, पण ते सिद्ध करून दाखवलं रामाने, शिवधनुष्य उचलून दाखवलं. म्हणा आता पण तरुण पोरांनी उचलं ना शिवधनुष्य. शिवधनुष्य म्हणजे काय? स्वतःला सिद्ध करा, पैसा कमवा. कारण आजकालच्या मुलींना गाडी पाहिजे. आजकालची मुलगी काय म्हणते, पोरगी काय म्हणते, मला गाडी पाहिजे, घर पाहिजे, जमीन, तरच मी I love you म्हणीन, नाहीतर नाहीतर नाही म्हणणार. मग स्वतःला सिद्ध करा, पैसा कमवा, आणि पैसा कमवलाच पाहिजे. माझं तर हे मत आहे, पैसा म्हणजे सगळं काही नाही, पैसा म्हणजे सगळं काही नाही, पण पैसा म्हणजे बरंच काही आहे. तुमच्याकडं पैसा नसेल तर कोण विचारतं तुम्हाला? कोण विचारतं? आता सप्ताह केला बिन पैसा झाला का? आजचा महाराज बिन पैसा झाला का? म्हणजे पैसा पाहिजेच ना महाराज. हो, तुमच्याकडं जर पैसा असेल तर लांबचे सुद्धा जवळ येतात, आणि पैसा नसू द्या जवळचे पण लांब जातात महाराज. म्हणून पैसा आवश्यक कमवा, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, योग्य नीतीने कमवा, योग्य रीतीने कमवा आणि योग्य गतीने कमवा. पैसा कमवा, फक्त योग्य नीतीनं, रीतीनं आणि गतीनं कमवा महाराज. पैसा पाहिजेच ना. मला सांगा महिला मंडळ, सोनं चांगलं आहे का वाईट आहे? सोनं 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 चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे, द्या काढून. सोनं चांगलं, पण आता मगाशी सांगितलं ना मी, चांगल्या मार्गाने कमवलं कसं आहे? चांगलं आहे. फक्त योग्य नीतीने कमवलं पाहिजे आणि योग्य मार्गासाठी त्याचा वापर केला पाहिजे महाराज. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
मग शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, परत मनुष्य जन्म मिळत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आलो तेव्हा मनुष्य जन्म आपल्याला मिळालाय. मग या मनुष्य जन्मात आल्यानंतर कमीत कमी, जास्त नाही, कमीत कमी देवाची भक्ती केली, मंदिरात गेलं. तुम्ही जाता का मंदिरात? आता कुठे आहे आपण? मंदिरातच ना. मग मला एक सांगा, देवाकडे काय मागता तुम्ही?
सुखी ठेव. देवाला कळत नाही का? देवाला तुम्ही मागता म्हणजे देवाला तुम्ही कमी समजता, त्याला कळत नाही म्हणून तुम्ही म्हणून तुम्ही मागता. पण तसं म्हणता येणार नाही ना, कारण देव चतुरा तो शिरोमणी, देव हुशार आहे, देवाला सगळं करतं, तुम्हाला काय दिलं पाहिजे आणि काय नाही दिलं पाहिजे. हो, मग देवाची भक्ती सगळेजण करतात, देवाची हो नामस्मरण सर्वजण करतात, मंदिरात सगळेजण जातात, फक्त स्वार्थ नाही पाहिजे. एक लक्षात घ्या, स्वार्थ, कारण स्वार्थी माणूस देवाला आवडत नाही आणि आपला स्वार्थच आहे ना. सर्वांचं भलं कर, पण सुरुवात माझ्यापासून कर. हो, दुसऱ्याची दाढी जळाली तरी चालन, पण त्याच्यावर आपली बिडी पेटली पाहिजे. आपण स्वार्थी. हो, म्हणून स्वार्थीपणा जरा सोडून द्या महाराज. मला एक सांगा पुरुष मंडळी, आपल्या दृष्टीने दुकानदार चांगला कोणता? कोण म्हटलं इथं? जो उधारीच मागत नाही तो आपल्या दृष्टीने कसा चांगलाच ना, कारण आपण कसे प्युअर स्वार्थी. हो, पोऱ्या शिक्षक चांगला कोणता रे? शिक्षक मारत नाही तो <laughs> का गृहपाठ तपासतच नाही तो, मारतो तो म्हणतोय. इथं मायापुढं म्हणतोय असं. आपण स्वार्थी मारा. वायरमॅन चांगला कोणता? जो आकडाच काढीत नाही. म्हणजे आपण काय आहे? स्वार्थी. पण स्वार्थ नसावं महाराज, संतांकडं स्वार्थ नाही. पहा, हो, आपण मागतो स्वतःकरिता, संतांचं मागणं समाजाकरिता. हो, नामदेव महाराजांचं मागणं अकल्प आयुष्य वावे तया कुळा माझी सकळा हरीच्या दासा. एकनाथ महाराजांचं मागणं प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेमा विना नाही समाधान समाधान समाधान. प्रेम सुख देई प्रेम सुख दे प्रेम सुख देई प्रेम सुख देई.
प्रेम विना नाही समाधान समाधान समाधान. प्रेम सुख दे, सुख दे, प्रेम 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 सुख दे.
वा वा वा. एकदा टाळकरी गायक वादकासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. खूप सुंदर नियोजन, खूप सुंदर टाळकरी गायक वादक सगळं छान आहे महाराज. हो, आजचा सप्ताह जर बघितला तपपूर्ती सोहळा आहे. आजचा सप्ताह बघितल्यावर इंद्र चंद्र ब्रह्मदेव पण हँग झाले असतील वरती, हँग. ते सुद्धा म्हणत असतील काय ते तांबडे मळा लंके मळा, काय तो सप्ताह, काय ते मंदिर, काय तो महाराज, काय ते गायक, काय ते वादक, एकदम एकदम ओके मध्ये, काय झाडी, एकदम छान वातावरण महाराज. <laughs> आणि इथं आनंद घेतला पाहिजे महाराज, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गीचे अमर इच्छिता ती मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. आपल्याला मनुष्य जन्म मिळाला, इथं आनंद घेतला पाहिजे महाराज. इथं नाचलं पाहिजे. इथे नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंग,
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगे.
नाचू कीर्तनाचे ज्ञानदीप लावू जगे.
हो, नाचू कीर्तनाचे रंग, नाचू कीर्तनाचे रंग, नाचू कीर्तनाचे
रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. इथं आनंद घेतला माझ्या.